महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मराठी मुलखात, मराठा साम्राज्यात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला, अर्थातच निसर्गाच्या कुशीत ताट मानेने उभा असलेला घोडबंदर किल्ला. घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर गावाजवळ उल्हास नदीच्या दक्षिणेस स्थित आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. त्यानंतर तो मराठ्यांच्या ताब्यात गेला आणि ईस्ट इंडिया कंपनीचे जिल्हा मुख्यालय बनले. या ठिकाणी पोर्तुगीज अरब लोकांसोबत घोड्यांचा व्यापार करत असे, त्यामुळे या जागेला घोडबंदर हे नाव पडले. इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीज ठाणे येथे आले व त्यांनी इसवी सन पंधराशे पन्नासच्या आसपास डोंगराळ भागावर किल्ला बांधायला घेतला. पण सध्या अस्तित्वात असलेला किल्ला पूर्णपणे इसवी सन सतराशे तीसमध्ये बांधून झाला. या किल्ल्याचे पोर्तुगीज नाव ककाबे दी तन्ना असे होते. इसवी सन सतराशे सदतीसपर्यंत या किल्ल्यावर पोर्तुगीजांचे राज्य होते. तेव्हा त्यांनी येथे एक चर्च बांधले, जे अजूनही अस्तित्वात आहे. चर्चच्या आतील भिंतीवर दोन पऱ्यांची आकृती कोरली आहे, जी अजूनही आपणास पाहावयास मिळते. मराठ्यांच्या हल्ल्यांच्या प्रयत्नांबद्दल अनेक नकाशे व लेख उपलब्ध आहेत. इसवी सन सोळाशे बहात्तरमध्ये शिवाजी महाराजांच्या सैन्याने केलेल्या हल्ल्यासह पोर्तुगीज अनेक वर्षापासून घोडबंदर किल्ल्याचे रक्षण करू शकले. तथापि चिमाजी अप्पांच्या अधीन असलेल्या मराठ्यांनी किल्ल्याला यशस्वीरित्या वेढा घातला आणि सतराशे सदोतीसमध्ये पोर्तुगीजांकडून हा प्रदेश ताब्यात घेतला. नंतर इसवी सन अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावर ताबा मिळवला व ईस्ट इंडिया कंपनीचा जिल्हा प्रशासनाचे मुख्य कार्यालय बनवले, ज्यांचा जिल्हाधिकारी ठाणे येथे राहत असे.
गडावर पाहण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत. गडाच्या पायऱ्या चढून आपण भग्न प्रवेशद्वारातून गडात प्रवेश करतो. समोरच अनेक छोटी दालने असलेली एक कमानीची इमारत दिसते. पुढे गडाच्या सपाटीवर उंच भिंतीचे सभागृह लागते. त्याच्या पुढे थोड्या उंचीवर एक बुरुज दिसतो. बुरुजाला असलेल्या पायऱ्यांनी वर गेल्यावर कडी, कोयंडे किंवा बिजागरींची गरज नसलेला वैशिष्ट्यपूर्ण दरवाजा लागतो. बुरुजाच्या माथ्यापर्यंत असलेल्या खाचांमधून हा दरवाजा वर खाली सरकवून उघड बंद करता येत असे. ह्या बुरुजाच्या माथ्यावरून उल्हास खाडी व आजूबाजूचा दूरवरचा प्रदेश आपण पाहतो. त्यापुढे एक खोलीचा दरवाजा लागतो. या खोलीचे छत म्हणजेच बुरुजाचा माथा. ही खोली बंदुका वगैरे सामग्री ठेवण्यासाठी व टेहाळणी करण्यासाठी शिपायांच्या विश्रांतीसाठी वापरण्यात येत असावी. बुरुज माथा हे किल्ल्याचे सर्वोच्च ठिकाण आहे. या बुरुजावरून उल्हास नदीचे पात्र आणि खाडीचे विलोभनीय नमनीय दृश्य मन मोहून टाकते. पूर्वेला जवळच चर्च आणि मीरा भाईंदर शहर दिसते. गार वारा अंगावर घेत या बुरुजावर वेळ घालवता येतो. सकाळी लवकर आल्यास सूर्योदय आणि संध्याकाळी सूर्यास्त पाहता येतो. तर अशा ह्या किल्ल्याला आपण अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.